मेष राशी. व्यावसायिक समस्यांवर उपाय शोधा. राग टाळा, यामुळे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. आज इच्छित ठिकाणी बदली मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थी उत्तम कामगिरी करून यश संपादन करतील. नियोजनबद्ध कामामुळे तुमचा दिवस प्रगतीचा ठरेल. वृषभ राशी. आज आरोग्य कमकुवत राहण्याची शक्यता आहे. दुसऱ्यांच्या कामात विनाकारण ढवळाढवळ करू नका. पाहुण्यांच्या आगमनाने घरातील वातावरण सुधारेल. जोडीदाराशी सुखद संवाद होईल. लांबचा प्रवास करताना काळजी घेणे आवश्यक आहे. मिथुन राशी. आज तुम्हाला कामात उत्साह राहील. मालमत्ता गुंतवणुकीसाठी हा काळ शुभ आहे. कौटुंबिक संबंध अधिक मजबूत होतील. आज तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. मूडमध्ये चढ उतार जाणवेल. कर्क राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. राजकारणातील व्यक्तींना प्रसिद्धी व मानसन्मान मिळेल. सकाळपासून तुमचा मूड आनंदी राहील. आध्यात्मिक चिंतनाकडे तुमचा कल वाढू शकतो. वैवाहिक जीवनात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सिंह राशी. प्रेमसंबंधामध्ये अविश्वास निर्माण होऊ देऊ नका. घरी महत्त्वाच्या विषयांवर गंभीर चर्चा होईल. तुमच्या वाईट सवयींमध्ये सुधारणा करा. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. छातीत जळजळ होण्यासारखे त्रास जाणवू शकतात. कन्या राशी. आज पैशांचे व्यवहार जपून करा. कोणतेही काम करताना घाई करू नका. कुटुंबाचा भक्कम पाठिंबा मिळेल. कोणाच्याही सूचना पाळण्याच्या मनस्थितीत तुम्ही नसाल. मुलांसोबत बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन कराल. तूळ राशी. जोडीदाराशी तुमचे वर्तन अत्यंत प्रेमळ राहील. तुमच्या सल्ल्यामुळे इतरांची कामे सहज मार्गी लागतील. तुमची ठरलेली सर्व ध्येये आज वेळेत पूर्ण कराल. महिलांच्या आरोग्यासाठी आजचा दिवस उत्तम असेल. मित्रांसोबत सहलीचे नियोजन करण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. आज आर्थिक किंवा वैयक्तिक फायदा होईल. परदेश दौऱ्याचे योग घडून येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या तत्वांशी अजिबात तडजोड करू नका. सर्वांचे सहकार्य यामुळे दिवस प्रगतीचा ठरेल. धनुराशी. घरातील वातावरण आनंदी राहील. धैर्य आणि संयम ठेवून काम केल्यास यश नक्की मिळेल. समस्या सोडवण्यासाठी संवाद साधणे फायदेशीर ठरेल. मुलाच्या करिअरबद्दल आज थोडी चिंता जाणवू शकते. लोक तुमच्यावर खोटे आरोप करण्याची शक्यता आहे.
मकर राशी. नकारात्मक प्रवृत्ती असलेल्या लोकांपासून दूर राहा. आपले वर्तन संयमी ठेवण्याचा प्रयत्न करा. मनात उदासीनतेची भावना निर्माण होऊ शकते. आज तुमच्याकडून गंभीर चुका होण्याची शक्यता आहे. स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यावर भर द्या. कुंभ राशी. नवीन माहिती गोळा करण्यात व्यस्त राहाल. सामाजिक कार्यामधील तुमचा सहभाग वाढेल. जबाबदाऱ्यांचे ओझे तुमच्या खांद्यावर राहू शकते. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश आणि प्रगती मिळेल. वाहन चालवताना आज काळजी घ्या. मीन राशी. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे प्रस्ताव येतील. तुमचा हट्टीपणा टाळा, यामुळे अनेक कामे सुरळीत होतील. स्वतःच्या जीवनशैलीत बदल करण्यासाठी प्रयत्न कराल. दीर्घकाळापासून रेंगाळलेली कामे आज पूर्ण होतील. तुम्ही विरोधकांवर मात करू शकाल.